नमस्कार, मी शिवानी लकडे. आपण पाहत आहात Public Katta. आज 27 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी बोलताना एकनाथ शिंदे हे शेवटच्या 2 महिन्यांसाठी मुख्यमंत्री आहेत असा टोला अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांना लगावला. तसंच धर्मवीर 3ची पटकथा मी लिहिणार असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. यावर बोलताना आता तुम्हाला धर्मवीर आवडतात, नाहीतर धर्मवीरांना तुम्ही काय काय केले हे ठाणेकरांना माहिती आहे असं सुद्धा अंबादास दानवे म्हणाले.
महाविकास आघाडीतले सर्व शहराध्यक्षांनी एकत्रित आज मेट्रो सुरू व्हावी अशी भूमिका घेतली आहे. मेट्रो स्थानकाबाहेर आंदोलन सुरू आहे.
उद्घाटन करणार, उद्घाटन करतात मेट्रोचं प्रत्येकात.
चांगलं आहे. शेवटी कोण येतं आणि न येतं त्याच्यासाठी जनतेसाठी ज्या सुविधा निर्माण केल्या थांबण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. ठीक आहे, पंतप्रधान येणार होते, त्यांचा आदर आहे. आज जर ते आले नाही म्हणून सुरू होणार नसेल तर त्यांनी ऑनलाईन तिथून बटन दाबून सुरू करावं.
धर्मवीर 3 येईल तेव्हा त्याची पटकथा मी लिहिणार असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. धर्मवीर 2च्या ग्रँड प्रीमियर वेळी फडणवीसांनी वक्तव्य केले आणि धर्मवीर 2 हा सत्य घटनेवर आधारित असल्याचं त्यांनी सांगितलं.
<laughs> आता भले धर्मवीर तुम्हाला आवडतात, नाही तर या धर्मवीराविरुद्ध तुम्ही काय काय केलं ठाणेकरांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे आणि आताही तुम्ही काय काय काड्या करता हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही लिहिणार याचा अर्थ तुम्हाला आता सुट्टी मिळणार आहे, सत्तेतून हे स्पष्ट होत आहे. तुम्ही लवकर लिहा, कारण महाराष्ट्राची जनता तुम्हाला सत्तेतून मुक्त करणार आहे.
आणि पावसामुळे नरेंद्र मोदीचा पुणे दौरा रद्द झाला होता आणि त्यानंतर हा मेट्रोच्या उद्घाटनाचा सगळा विषय सुरू आहे.
नाही, खरं तर व्हावं ना, नरेंद्र मोदीजी येणार होते पंतप्रधान, काही हरकत नाही, परंतु पावसामुळे येत नसतील तर त्यांनी आता आपल्याकडे सगळे साधन आहे, ऑनलाईन त्याचं सुरुवात करावी, कारण जनतेला सुविधेची गरज आहे. पुण्यामध्ये काय स्थिती आहे, मुंबईपेक्षा अतिशय भयावह स्थिती आहे पुण्याची वाहतुकीची, त्यामुळे अशा सेवा लवकर सुरू झाल्या पाहिजे.
म्हणाले की राऊतांनी हिंमत असेल तर नाव घेऊन आरोप करावं, नाव घेऊन आरोप केल्यानंतर बघा 2 वर्षाची सजा होईल.
काय वक्तव्य केलं होतं?
त्या विरोधात बोलले होते किरीट सोमय्याच्या.
हे बघ, किरीट सोमय्या हा प्राणी कसा आहे, जितनी चावी भरी रामने उतना चले खिलौना. कोणतरी चावी देत असतात. यांनी नारायण राणेंच्या विरोधात गेले, हे हसन मुश्रीफच्या विरोधात गेले, हे प्रताप सरनाईकाच्या विरोधात गेले, हे किती लोक हे भावनाताई गवळींच्या विरोधात गेले. काय झालं, हेच लोक तुमच्या पक्षाचे नेते झाले. तुमच्या पक्षाला हेच लोक आता थोडा बहुत ऑक्सिजन देतात. आणि ज्या गोष्टी सत्य आहे, कोर्ट म्हणलं <clears throat> म्हणून ते काय असत्य अशातला थोडी भाग आहे. संजय राऊत साहेब त्या भूमिकेवर ठाम आहेत.
ते मी आवली का?
शिंदे गटाला येणाऱ्या विधानसभेला 62 ते 72 जागा मिळतील असं योगेश कदम म्हणतायत आणि पुन्हा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील असं त्यांचं दावा आहे.
मग आता एकनाथ शिंदे जे आहेत मुख्यमंत्री, हे ते शेवटचे 2 महिने आता राहिलेले आहे. भारतीय जनता पार्टी ही संधीसाधू पार्टी आहे. काम झालं म्हणजे हे फेकून देतात, असे अनेक उदाहरणं या देशामध्ये आहे. त्याचा अनुभव एकनाथ शिंदे जे आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांना निश्चित येईल.
महाविकास आघाडी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत शिर्डीमध्ये महिला सन्मान मेळावा होतोय. 30 ते 40 हजार महिला कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विखेंच्या मतदारसंघात हा मेळावा.
हे सगळं सरकारी खर्चाने गावगावचे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, खरं तर मी ती भूमिका तुमच्या माध्यमातून मांडू इच्छितो. <clears throat> अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना गर्दी जमवण्याचं एक साधन राज्यातल्या मंत्र्यांनी केलेलं आहे. कोणताही कार्यक्रम असो, परवा आपल्या इथे काही कार्यक्रम होता, धनंजय मुंडे यांना होता, अंगणवाडी सेविका या, आशा सेविका या, का तुम्ही जमा करा ना, तुमच्या पक्षाला मानणाऱ्या महिला असतील त्यांना जमा करा ना. तुम्ही या सगळ्या भगिनींना का जमा करता काम सोडून? आणि म्हणून अशा पद्धतीनं जर महिला जमा करणार असाल सरकारी खर्चाने, तर मला वाटतं महाराष्ट्रात सगळीकडे करतं. यांनी जनता दरबारी आधी केलं होतं काय, शासन आपल्या दारी, तर शासनाने यांनाच घरी पाठवलं. आता किती करा सन्मान, महिलांना माहिती आहे किती सन्मान करतात त्यांचा.
संजय राऊत हा
सध्या आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा Public Katta.